नमस्कार सगळ्यांचे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपला आजचा विषय असा आहे, तर माघ महिन्याची ही अमावस्या आता येणार आहे, त्यानंतर माघ महिना सुरू होणार आहे. त्या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरात दृष्ट लागलेली असते किंवा चांगल्या संसारात कुणाची नजर लागू नये किंवा लागलेली असते पूर्वीपासून, आपल्याला कळत न कळत निगेटिव्ह एनर्जी आत आलेली असते घरात. तर बऱ्याचशा गोष्टी घडतात पण ते आपल्याला कळतसुद्धा नाही. तर अशा वेळी काय करायला पाहिजे? तर अशा वेळी आपण अमावस्येच्या दिवशी असा उपाय करायला पाहिजे की त्याच्याने आपल्या घरात लागणारी दुष्ट किंवा लागलेली दुष्ट ती दूर होते आणि अशा थोड्या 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 तोडग्याने उपायाने आपल्याला न कळत आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की अमावस्या आणि पौर्णिमा हे खूप वाईट, म्हणजे पौर्णिमा तर चांगला दिवस आहे पण अमावस्याला वाईट दिवस म्हणतात. पण अमावस्या हा सुद्धा चांगला दिवस आहे. अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपल्याला जेवढा होता होईल तेवढा मंत्र जप, माळा जप, धार्मिक कार्य करायला पाहिजे. ज्याच्याने काय होतं, त्याच्याने आपल्याला त्याचं जास्त फळ लाभतं. त्यामुळे अमावस्या आणि हे पौर्णिमा म्हणजे म्हणजे पंधरवाडा सुरू होतो, त्याला हे जोड दिवस असतात, त्यामुळे हा दिवस खूप शुभ असतो. म्हणजे अमावस्येला पण कोणी निगेटिव्ह घेऊ नका. मात्र आपल्या घरात पितृ गेलेले असतात, आपल्या घरातले जे वडील माणसं गेलेले असतात घरातून, आत्महत्या वगैरे किंवा अतृप्त आत्मा असते त्यांची, आत्महत्या वगैरे करून मेलेले असतात किंवा अचानक त्यांची मृत्यू झालेली असते, मग त्यांची आत्मा अतृप्त असते. तर आपण काय करायला पाहिजे, अमावस्येच्या दिवशी गरुड पुराणामध्ये स्पष्ट स्पष्ट लिहिलेलं आहे, तर अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आपल्या घरी येतात आणि त्यांची वासनेचे भुकलेले असतात. तर आपण घरात जो पण स्वयंपाक करू त्याच्यात थोडं तळणतोडण काढून किंवा दही भात टाकून आपण त्या ठिकाणी आगारी टाकायला पाहिजे. आगारी म्हणजे काय, 2-4 गौरे पेटवून त्याच्यात तूप, दूध असेल, दही, भात असेल, त्याच्यात साखर मिक्स करा आणि आपण जे घरात पदार्थ बनवलेले असतील ते शक्य होईल तर वडं करा. त्याच्याने काय होईल, 12च्या आत आपण टाकल्यास तुम्हाला जर डॉक्टरांनी औषध दिली तर किमान 4 दिवसाच्या किंवा 4 टक तरी देतात. तर आपण लगातार 12 महिने तसं केलं तर आपल्याला खरंच आपल्या जीवनात अद्भुत फरक जाणवतो. आपल्या जीवनात पितृदेव आणि कुलदेवता ह्या दोन व्यक्ती म्हणजे दोन देवतांच्या खूप मेन रोल असतो. का बरं, तर ते आपल्यावर खुश असले तर आपल्या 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 जीवनात आर्थिक, भौतिक आणि धार्मिक ह्या सर्व प्रगत्या होतात. ज्या व्यक्तींची ही प्रगती थांबलेली आहे त्यांनी समजून घ्यायचं की आपले पितृ आणि आपली कुलदेवता आपल्यावर नाखुश आहे. तर आपण काय करायला पाहिजे अमावस्येच्या दिवशी? मी तर आता सांगितलंच तुम्हाला. तर या ठिकाणी आपल्याला कुलदेवतेची सुद्धा सेवा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची आहे. या ठिकाणी आपल्याला मेन अमावस्येच्या दिवशी काय करायला पाहिजे, जसं आपण गोमूत्र, दूध, तूप, दही, अत्तर, मध झालं, तूप झालं, अत्तर झालं, कुमकुम, गोमूत्र अशा 5 वस्तू घेऊन आपल्याला त्याच्याने आपल्या समोरच्या दाराच्या आजूबाजूस शुभ लाभ लिहून खाली स्वास्तिक उतरून घ्यायचे आहे. ह्या पदार्थांनी त्याच्यात कुंकू मिक्स नक्की करा आणि आपल्या घराच्या एका भिंतीवर ते आपल्याला दर अमावस्येला काढायचे आहे, ज्याच्याने स्वास्तिक हे प्रत्येकाला माहीत आहे, प्रसन्नते प्रतीक आहे आणि शुभ लाभ म्हणजे साक्षात लक्ष्मी माता, सरस्वती माता गणेशाजवळ बसलेले असतात. आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे स्वास्तिकाचे महत्त्व, तर सांगायची काही गरज नाही. तर या ठिकाणी स्वास्तिक काढल्यावर आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहते, कुणाची दृष्ट लागत नाही आणि याच्यामुळे आपला फायदा असा होतो की आपले जे बिघडणारे कामं असतात ते पटापट होऊ लागतात. आपली जी मानसिक संतुलन, आपलं मानसिकता खराब होते ती पण छान असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्यासारखे जे बंधू आणि भगिनींना त्रास होत असेल त्यांना याचा फायदा होईल. पुन्हा पुन्हा भेटूया सुंदर अशा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याबद्दल राम राम.